पत्रकार बंधूंचं, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व प्रतिनिधी मंडळींचं मनापासून स्वागत. राष्ट्रीय समाज पक्षाच्या विदर्भ विभागाच्या दौऱ्यामध्ये आम्ही कालपासनं चंद्रपूर, मूल, त्यानंतर जुना सुर्लात, सिंदेवाही, नागभीड, पुढे पवनी आणि भंडारा बऱ्याच ठिकाणी कार्यालयाचे उद्घाटन, समाज प्रबोधन, कार्यकर्ता मेळावा, काही ज्या काही क्रीडा स्पर्धा होत्या ज्या राष्ट्रीय समाज पक्षाने स्पॉन्सर केल्यात त्या संबंधीचं बक्षीस वितरण, असा सगळा अतिशय व्यस्त कार्यक्रम आटपून आपल्याशी राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी मंत्री, राष्ट्रनायक आदरणीय महादेवराव जानकर साहेब हे येत्या 2024च्या ज्या लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शन्स आहेत, सोबतच सध्याचं जे राजकीय वातावरण आहे, मग ते मराठा आरक्षणासंबंधीचं असेल किंबहुना जे काही सध्याची अर्थव्यवस्था, जे काही सामाजिक वातावरण आहेत महाराष्ट्रामधलं, केंद्रामधलं जे स्थित्यंतर आहेत यावर ते भाष्य करतील. सोबतच वेगळ्या विदर्भाचा मुद्दा आहे आणि पक्षाची धोरणं, रणनीती काय राहील ती विशद करतील आणि त्यानंतर आपण जे काही प्रश्न विचाराल त्याचं पक्षाच्या वतीने आदरणीय साहेब आपल्याला समाधानकारक स्पष्टीकरण देईल. मी प्राध्यापक ॲडव्होकेट रमेश पिसे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष आहेत राष्ट्रीय समाज पक्षाच्या. माझ्या बाजूला रामदास माहुरेजी बसले आहेत, ते विदर्भाचे सचिव आहेत. आदरणीय देवीदास आगरकरजी नागपूर शहराचे अध्यक्ष आहेत. माझ्या उजव्या बाजूला बसलेले आदरणीय गुंडाणेजी हे नागपूर ग्रामीणचे अध्यक्ष आहेत. आमचे पुरुषोत्तम कांबळीजी हे कोषाध्यक्ष आहेत आणि आमचे ॲडव्होकेट साहेब आहेत. फारसा वेळ न दवडतात नेमकी पक्षाची भूमिका काय, आपल्या मनामध्ये असलेले जे काही कुतूहल आहेत या संबंधी आदरणीय जानकर साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो की साहेब आपण यावं आणि पत्रकारांशी सुसंवाद साधावा. इथे शेअर करतील चेअर.
नमस्कार सर्व मंडळींचा. आत्ताच ॲडव्होकेट रमेश पिसे साहेब आमचे विदर्भाचे अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष आमचे डॉक्टर तौफिक शेख आहे. जिल्ह्याची कार्यकर्त्याची टीम आहे. त्यांनी थोडक्यात गोष्ट मला सांगितलं. तर 4 दिवस झालं आमचा विदर्भाचा दौरा आहे. प्रथमतः चंद्रपूर, मूल इथं पत्रकार परिषद आणि जाहीर मेळावे झाले. आज भंडारा येथे लाखोली सावली विधानसभा मतदारसंघात एक सभा झाली आणि नंतर भंडाऱ्याला पत्रकार परिषद झाली. हा दौरा आहे ते पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी आहे. आम्ही प्रथमतः जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, बूथ निहाय बांधणीचा हा प्रोग्राम आहे आणि त्या दृष्टीनं आज अतिशय रिस्पॉन्स चांगला मिळत चाललाय विदर्भात. तसं मी महिन्यातून एक दिवस 2 दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर असतोच, त्यामुळं आमचा कालचा भंडारा आणि चंद्रपूरचा दौरा अतिशय चांगला झाला. आम्हाला युवकांची बॉडी चांगली मिळाली आणि त्या माध्यमातून आम्ही बूथनिहाय रचना करण्याची भूमिका अदा करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचा हा प्रोग्राम चालू आहे. आता हा प्रोग्राम होऊन उद्या यवतमाळ आहे. यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जळगाव, जामोद म्हणजे अकोला हा करून आम्ही 25ला मुंबईला जाणार आहे. 26 पासून अधिवेशन चालू आहे, 26 ते. त्या दृष्टीनं इलेक्शनचं माहोल आहे. तर इलेक्शनच्या अगोदर आपल्याकडं कार्यकर्त्याची फौज किती आहे, आपलं काय, तर 2003ला पक्ष काढल्यानंतर 2004ला पहिला आमदार राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावर लातूरमधून आला. नंतर रिरॉलस आम्ही त्यावेळेस बनलो होतो. साऱ्या पुरोगामी पक्षांची एकत्र करून त्यावेळेस आमच्या पक्षाला एक सीट विजयी झाली. नंतर स्वतः मी माढा लोकसभेतून उभा राहिलो होतो, त्यावेळेस 1 लाख मतं मला पडली होती. त्यावेळेस पवार साहेब विजयी झाले आणि बीजेपीला सेकंड नंबर. नंतर आमचं वोट ऑफ पर्सेंटेज वाढल्यानंतर आदरणीय मुंडे साहेबांनी अलायन्समध्ये आम्हाला घेतलं भारतीय जनता पार्टीच्या. गोपीनाथ मुंडेचे परत देवेंद्र फडणवीस त्यावेळेस अध्यक्ष होते. मी, रामदास आठवले, विनायक मेटे आणि राजू शेट्टीची छोट्या छोट्या पक्षाची अलायन्स करून भारतीय जनता पार्टीवर आम्ही अलायन्समध्ये आलो. त्यावेळेस प्रथमतः आम्हाला 6 विधानसभेच्या जागा राष्ट्रीय समाज पक्षाला मिळाल्या. त्यावेळेस आमचा राहुल कुल म्हणून एक पुणे जिल्ह्यातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर आमदार निवडून आला आणि मी स्वतः बारामतीत उभा राहिल्यानंतर 4.75 लाख मतं मला मिळाली.
मला तिथं 34,000 म्हणजे 17,000च मतं पडली असती तर माझा विजय झाला असता, तर 17,000 मतानं मी डिफेट होऊन सुप्रियाताई 34,000च्या मतानं विजयी झाल्या NCPच्या. नंतर MLC केलं मला भारतीय जनता पार्टीच्या सहयोगानं. नंतर मिनिस्टर, कॅबिनेट मिनिस्टर झालो. 2 वर्ष पहिली दिली नाही, 3 वर्षानं दिलं. आम्ही मंत्रालय बी चांगलं चालवलं, मंत्रीपद झालो. पण नंतर भारतीय जनता पार्टीनं आम्हाला लोकसभेला एकही जागा दिली नाही राष्ट्रीय समाज पक्षाला, आणि विधानसभेला बी जागा दिली नाही. उलट एक आमदार आमचा होता तोच त्यांनी भाजपमध्ये घेतला. मग आम्ही बंडखोरी करून राष्ट्रीय समाज पक्षानं स्वतंत्र लढलो. त्यावेळेस माझा एक आमदार आज विधानसभेत आहे आणि वरच्या सभागृहात स्वतः मी आहे. त्यामुळे हे मोठे पक्ष काँग्रेस असू द्या किंवा BJP, या दोघांना बी काय हे करण्यात अर्थ नाही. आज मी टीका करण्यासाठी आलो नाही, तर आमच्या चौकात आमची अवकात वाढली पाहिजे. आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचं नागपूरमध्ये काय काम आहे तर झिरो आहे. आमचे 3 जिल्हा परिषद मेंबर गडचिरोलीला आले आणि 4 नगरसेवक गडचिरोलीत आजही राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत. आता असेंब्ली जिल्हा परिषद भंग झालेली आहे. नंतर एक पंचायत समिती आमची वर्ध्याला आली, परंतु नागपूरमध्ये आम्हाला काही रिझल्ट मिळालेला नाही. आता असा प्रयत्न, एवढे कार्यकर्त्याचा संच आमचा अपुरा असल्यामुळे आम्ही तिथं कमी आहे. पण मला आज अपेक्षा आहे की मी अकोल्यामधून आम्ही रिझल्ट चांगला काढू, बुलढाण्यातून काढू, यवतमाळमधून, भंडारा, चंद्रपूरला देखील, आणि गडचिरोली आमचा बेसच आहे, गडचिरोलीला सुद्धा आम्ही जिंकत जाऊ. आणि ह्यांच्यावरही झाल्यानंतर नागपूरचं पाहू, मग नागपूर, वर्धा वगैरे ही माणसं मिळतील. प्रथमतः राष्ट्रीय समाज पक्षाचं बूथनिहाय जनगणना झाली पाहिजे. आज आम्ही मराठवाड्यात आमची ताकद आहे, पश्चिम महाराष्ट्रात आमची ताकद आहे आणि मुंबई इलाक्यात सुद्धा आमचा धमाका आहे. फक्त विदर्भात आम्ही कमी असल्यामुळं आज आम्ही अहोरात्र फिरण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला काही माणसं मिळत आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हे चिंतन चालू केलेलं आहे. तुला काय विचार? बोला.
आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीत सहभागी होण्याचा काही मानस आहे का?
माझी आपल्याला विनंती आहे, लोकसभा पहिले, लोकसभेवर बोलूया आपण. आम्हाला जो
दोन्ही तुम्ही लोकसभेत महायुती सोबत राहणार का?
आम्ही लोकसभेत आज महायुतीवर बी नाही आणि आघाडीवर बी नाही, आम्ही स्वतंत्रच लढण्याच्या तयारीत आहे. आम्ही महायुतीला आपल्याच माध्यमातून सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून आम्हाला 2 जागा पाहिजेत, माढा आणि परभणी. त्यांनी आम्हाला उत्तर काही दिलेलं नाही. आणि आघाडीला आम्ही सांगितलं 3 जागा पाहिजे, एक काँग्रेसनं, एक उद्धव साहेबांनी आणि एक शरद पवार साहेबांनी दिली पाहिजे. आमच्या आमच्या चिन्हावर आम्ही, मी आता आमदार आहे, तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार आहे, माझा खालचा सभागृहातला आमदार आहे तो माझ्या पक्षाच्या चिन्हावर आहे. त्यामुळं आम्हाला जो शेअरिंग जास्त मिळेल तिथं आम्ही विचार करू. पण आज सध्याला तरी आम्ही स्वतंत्र लढायच्या भूमिकेत आहे. या पक्षाला 4 राज्यात टेक्निकल मान्यता मिळालेली आहे. कारण गुजरातमध्ये माझे 28 नगरसेवक आहेत, बेंगलोरला एक नगरसेवक आहे, आसामला एक जिल्हा परिषद मेंबर AB form निवडून आलेला आहे आणि 1.2% voting obtained by in UP by Rashtriya Samaj Paksha 1.2%. Me NCP पेक्षा आणि शिवसेनेपेक्षा वोट ऑफ पर्सेंट आम्हाला जास्त पडलेला आहे. 3 मतदारसंघात काँग्रेसपेक्षा वोटिंग जास्त घेतलेलं आहे आणि एका विधानसभेत BSP पेक्षा उत्तर प्रदेशमध्ये वोटिंग जास्त घेतलेलं आहे. त्यामुळं आम्ही आमची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतोय. पण काँग्रेस आणि BJP काय करतं, लीडरलाच लॅडर बनवतं छोट्या पक्षाच्या आणि ते वरच्या मजल्यावर जातं आणि लॅडर टाकून देतं. लीडर न बनता शिडी बना तुम्ही आमची. तर आम्ही त्या दोघांना बी सांगू इच्छितो की आम्ही शिडी बनण्यासाठी जन्माला नाही, तर आम्ही बी आमचा महल बनवण्यासाठी झोपडी तयार केलेली आहे. म्हणून आमची झोपडी छोटी आहे, आज फार मोठी आहे असं आम्ही म्हणणार नाही. आज आमची अवकात किती आहे तर 2 आमदार आहेत, 98 जिल्हा परिषद मेंबर आहेत. ही आमची महाराष्ट्रातली जमेची बाजू आहे. पण आम्ही दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं आम्हाला जर 4% वोटिंग मिळालं चांगलं तर आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. आज आम्ही लोकसभेच्या साऱ्या स्थिती, आज सध्याला ॲट that पोझिशनला आम्ही साऱ्या जागा लढवण्याच्या मूडमध्ये आहे. उत्तर प्रदेशमध्ये लढवतोय, मध्य प्रदेशमध्ये लढवतोय, राजस्थानला लढवतोय, कर्नाटकात लढवतोय, गोव्यात लढवतोय. 17 राज्यामध्ये पक्षाची कमी जास्त प्रमाणात ताकद आमची वाढत चाललेली आहे. पण उत्तर भारतात आम्ही 70 जागा उभा करतो. 80 पैकी 70च्या दृष्टीने आमची तयारी झालेली आहे. बिहारमध्ये 12-13 जागांची तयारी झालेली आहे, मध्य प्रदेश आहे. पण महाराष्ट्रात आमचा दावा आहे की 48च्या 48 जागा टाकायला आहे. आम्ही निवडून येऊ असा आमचा दावा नाही, परंतु राष्ट्रीय समाज पक्षाचं ह्या बारीनं खातं उघडलं जाईल आणि राष्ट्रीय समाज पक्ष दिल्लीला जाईल. मी स्वतः माढा, परभणी आणि मिर्झापूर या 3 मतदारसंघात स्वतः लढण्याचा विचार करतोय. तर 3 जागा लढता येणार नाहीत कायद्यात. मला एक महाराष्ट्रातली आणि एक उत्तर प्रदेशची जागा मी सिलेक्ट केलेली आहे आणि त्यातून मी लढण्याचा प्रयत्न करतोय.
जानकर साहेब, एक प्रश्न आहे माझा. देशातील शेतकरी आंदोलन करत आहेत आणि तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे? जे अत्याचार शेतकऱ्यांवर होतात.
एक लक्षात ठेवा, भाजप आणि काँग्रेसला मी वेगळं मानत नाही. काँग्रेसची नियत चांगली असती तर MSP मिळाला असता. काँग्रेस आणि भाजप, काँग्रेसने या देशावर राज्य बरेच वर्ष केलं, त्यांनी का शेतकऱ्याला न्याय दिला नाही? गरिबी हटावचा नारा त्यांनीच दिला, गरिबी का हटली गेली नाही? आणि आता ज्यांच्या ताब्यात सरकार दिले त्यांची इच्छा, नियत आणि नीती त्याबद्दल शेतकऱ्याबद्दल चांगली नाही. शेतकऱ्यांनी आत्मचिंतन करून लोकसभेत आणि विधानसभेत कुणाला पाठवायचे डिसिजन फॅक्टरी बनवला पाहिजे. मी बी शेतकऱ्याचा पोरगा आहे, माझे आई वडील शेतकरीच आहे. आम्ही मंत्री असतो पण शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही. का? काय भानगड आहे? मी मिनिस्टर असताना, दुग्ध विकास मंत्री असताना देशातला पहिला मंत्री आहे की 5 रुपये लिटर मागं अनुदान देणारा मीच महादेव जानकर आहे आणि 50 रुपये किलो मागं भोकटीला दर देण्याचं काम आहे. आमचं म्हणणं आहे, आमच्या हातात सत्ता द्या तुम्ही भाजप काँग्रेस सोडून, आम्ही ते प्रयत्न करू. आमचा शेतकरी आंदोलनच करणार नाही आणि दिल्लीला मोर्चालाच जाणार नाही, ती पॉलिसी करू. पण आज आमची ताकद नाही तेवढी.
आम्ही ह्या बारीनं खातं खोलतोय, लोकसभेला मी जातोय. पुढच्या बारीने ज्यावेळेस मी येईन तेव्हा राष्ट्रीय समाज पक्षाचा खासदार म्हणून तुम्हाला डेफिनेटली मी ब्रिफिंग करण्याचा प्रयत्न करेन.
मराठा आरक्षणावर काय प्रतिक्रिया आहे?
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आमचा दावा आहे की बाबा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नका. ओबीसी 342 जाती आहेत, आजच वंचित आहेत, त्यांना आजही काय मिळालं नाही. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून 54% ओबीसीला 9% भागीदारी मिळालेली आहे. पार्लमेंटमध्ये असेल, असेंब्लीमध्ये असेल, IAS असेल, IPS असेल किंवा ज्युडिशरी असेल किंवा तुम्ही जी बसलेल्या मीडियाच्या हेडमध्ये असेल, त्यात 9% 9.3% पॉप्युलेशन हिस्सा मिळाला आहे. मग त्यात जिम्मेदार काँग्रेस बी आहे आणि जिम्मेदार बीजेपी बी आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी पाहिजे होती, पण कुणीच दिली नाही.
नाही, आता जे डिक्लेअर केलं 10% आरक्षण दिलं,
नाही, 10% आरक्षण दिलेलं आहे.
10% आरक्षण दिलं, ते फार चांगलं केलं. मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करीन, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं करीन. त्यांनी आमच्या आरक्षणाला धक्का लावला नाही.
जरांगे पाटील नाही म्हणतात.
पण त्यावर समाधानी जरांगे पाटील नाही.
नाही नाही, ते जरांगे आता प्रत्येकाला लोकसभेत लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे कोणाचं आंदोलन करायचं, त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही.
24 पासून आंदोलन करणार.
परंतु आमच्या ओबीसीला धक्का लागला नाही म्हणून आम्ही खुश आहे.
नाही, जरांगे पाटील सगळ्या सोयऱ्यावर अडून बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ओबीसी मधूनच ते आम्हाला आरक्षण द्या.
साहेब, सगळ्या सोयऱ्याला हे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट नाही, सगळ्या सोयऱ्याला ते करता येणार नाही. ते घटनेत नाही. मी आणि तुम्ही म्हणून उपयोग नाही, पंतप्रधान मुख्यमंत्री म्हणून उपयोग नाही. वकील असेल तर लॉच्या दृष्टीनं सगळ्या सोयऱ्याला तिथं व्हॅल्यू घेता येणार नाही. आता मी माझी बहीण एखाद्या समजा दलित समाजात दिली तर दलित माझा सगळा सोयरा झाला ना, मग त्याचं सर्टिफिकेट मला SCचं मिळालं पाहिजे. त्यामुळे that is impossible आहे, ते होणार नाही. त्यामुळं त्यांना सल्ला देणार नाही मी, पण त्यांनी काय करावं, संयमानं चालव. आणि ओबीसीत मुळात म्हणजे 342 जाते, त्यांना आजही हक्क मिळाला नाही, हक्काने अधिकार मिळाला नाही, त्यांचीच भाकरी तुम्ही कशाला घेताय? तुम्हाला जी स्पेशल रेझोल्युशन दिलं पाहिजे ते दिलं नाही त्यांना, आणि ते त्यांनी घ्यावं.
10% हे जे दिलेलं आरक्षण हे कोर्टात न टिकणार आहे.
100% टिकल. 69% बिहारमध्ये टिकलं, 73% तामिळनाडूत टिकलं, 23 राज्याला टिकलं नाही, आणि हे टिकणार, काय काळजी करू.
पण हे आधी 16% दिलं होतं फडणवीसांनी, ते टिकलं नाही.
ते वेगळा होता विषय आणि हा वेगळा विषय, हा वेगळा विषय आहे.
याच्या मागे जरांगेच्या मागे शरद पवार आहे असे आरोप केला जातात.
आता त्याच्याबद्दल मलाही माहित नाही, मला तुम्ही सांगताय म्हणूनच आज नवीन माझ्या ज्ञानात भर पडलेली आहे, मला माहित नाही.
असे जरांगेचे साथीदारच आरोप करतात त्यांना.
नाही, आता ते काय एकमेकाबद्दल आपण बोलणं बरोबर नाही आणि मी माझ्यासारख्यानं बोलणं योग्य नाही. विषय नाही. काय आहे ते प्रश्न आहे.
दुसरा प्रश्न की महायुती आणि आघाडी दोघांनी तुम्हाला बोलावलं, प्राधान्य कोणाला द्याल?
मी माझी पार्लमेंटरी बॉडी आहे, 30 वर्ष मी घरी गेलो नाही, संसारानुसार लग्न बिग्न काही नाही, मी फकीर आहे. आमचे काही बुद्धिजीवी माणसं आहेत आमच्या पक्षात, त्यांचा सर्वांचा सर्वे घेईन आणि त्यातून मी सांगेन किंवा हे योग्य आहे का हे योग्य आहे. पण आज सध्याला तर काय तुमच्या माहितीप्रमाणे दोघांनीही कुणी निमंत्रण आम्हाला दिलं नाही. बीजेपीला आमची गरज नाही. आज दादासारखा मोठा माणूस, शिंदेसारखा मोठा माणूस आल्यामुळं छोट्या लोकांची त्यांना गरज नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसवाल्यांनी काय आम्हाला अजून बोलवलं नाही.
काँग्रेसला वाटतं की ही जानकर साहेब देवेंद्र फडणवीसचे दोस्त आहेत, त्यामुळे ह्यांना कसं बोलवायचं, म्हणजे ही बी अडचण त्यांची असेल. पण देवेंद्र बी आम्हाला बोलवत नाही आणि काँग्रेसवाले बी बोलवत नाही, त्यामुळे दोघांवर मी नाराज नाही. आम्ही आमचा एकटा चलोर भूमी. एका बाजूला मोदी साहेबाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पार्लमेंटला चाललाय आणि राहुल गांधीचा डांबरीकरण चाललाय. आम्ही खड्डी डांबरीकरण नाही, आमच्याकडे खडीकरण चाललेलं आहे आमचं, पण रस्ता मात्र आमचा असेल एवढी भूमिका घेऊन आम्ही चाललेलो आहे.
तुमच्या मानलेल्या बहिणीने तुम्हाला आग्रह केला, तुमच्या मानलेल्या बहिणीने तुम्हाला आग्रह केला, पण तुम्ही आग्रह द्या, मागाशी द्या.
माझी बहीण फार चांगली आहे, ती कधीच माझ्यावर असला आग्रह करत नाही, कारण ती अतिशय ज्ञानी आहे, हुशार आहे, अमेरिकेला शिकलेली आहे, त्यामुळे ती माझ्यावर असलं, माझी बहीण आहे ती, पण ती मला कधीच माझ्यावर प्रेशर करत नाही, मी बी तिच्यावर प्रेशर करत नाही. तिला तिचं स्वातंत्र्य आहे, ती एका पक्षाची जनरल सेक्रेटरी आहे, त्यामुळे ती बहिणीचं नातं आहे माझं. गोपीनाथ मुंडेंनी मला मुलगाच मानलो होतं, त्यात दुमत नाही, आणि मी गोपीनाथ मुंडेंच्या शब्दाशी पक्का आहे. परंतु आज बहिणीची अवस्था तुम्ही पाहताय.
बहिणीला पक्षात घेण्यासाठी काही प्रयत्न केले का तुम्ही?
नाही नाही, आज काय बहिणीची उंची मोठी आहे, माझा पक्ष छोटा आहे. 35 आमदार असतील तेव्हा बहीण राष्ट्रीय समाज पक्षात असेल आणि माझ्याबरोबर ती बसली असेल बाजूला, त्यावेळेस सांगेल.
जानकर साहेब, माझे दोन प्रश्न आहेत. एक, पत्र परिषद सुरू व्हायच्या अगोदर असं सांगण्यात आलं की विदर्भाचा मुद्दा आम्ही उचलू.
विदर्भात.
ठीक आहे, स्वतंत्र विदर्भ राज्यात प्रत्येक निवडणुकीमध्ये हा मुद्दा उचलला जातो, त्यानंतर इलेक्शन संपतात, रिझल्ट लागतो आणि त्यानंतर मग हा मुद्दा खंड बसतात.
मी राजकारण करण्यासाठी आलो नाही विदर्भाच्या नावाने. मी विधानसभेत आमदार झाल्यानंतर मी पहिला आमदार असेल की सातारा जिल्ह्यात माझा जन्म झाला आहे. पण विदर्भ, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की छोटी राज्य केली तर त्या राज्याची डेव्हलपमेंट लवकर होते. म्हणून आमचं म्हणणं आहे, इथं विधानसभा आहे, कोर्ट आहे, साऱ्या संस्था आहेत, एम्स सारखी तर नॅशनल इन्स्टिट्यूट आहे, ज्या खात्याचा मी मंत्री होतो त्याची युनिव्हर्सिटीच आहे, पशु महाविद्यालय, पशु युनिव्हर्सिटीतच आहे. तुम्ही त्या सर्व रेडीमेड असताना त्या राज्याला देऊन टाका ना. GDP तेलंगणाचा वाढला आहे आमच्यापेक्षा, तेलंगणा आमच्यापेक्षा पुढे गेलेला आहे. तुम्ही छोटी राज्य केली तर त्या राज्याला न्याय मिळेल. मला राजकारण नाही करायचं, मला तुम्ही आमदार बी दिलं नाही माझा, अजून खासदार बी दिलं नाही. म्हणून तुम्हाला साऱ्या पत्रकारांना माझी विनंती आहे, भाजप काँग्रेस सोडा आणि रासपाचा आमदार खासदार वाढवा, तिसऱ्या दिवशी आपण रिझोल्युशन पास करू, रिझोल्युशन करू, हे द्यायचा प्रयत्न करू आम्ही. का तर विदर्भाची मागणी खरी आहे. विदर्भ अन्याय झालाय का तर झालाय, आणि ते अन्याय जर दूर करायचा असेल, आज गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून काही कामं झालीत हे मी मान्य करतो, नाही असं नाही, परंतु तुम्हाला जर स्पेशल राज्य व्हायचं असेल तर damn yourself and good government, we want our own government. BJP ही तुम्हाला खेळवती आणि काँग्रेसने तुम्हाला खेळवलंय, पण राष्ट्रीय समाज पक्ष खेळवणार नाही, दिल्ला वादा पुरा करत, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
ईव्हीएम बंद होत
दुसरा प्रश्न आहे,
हा
ईव्हीएमच्या संदर्भात काय
ईव्हीएम आज अमेरिकेनं ईव्हीएम पैदा झाली, पण अमेरिकेने ईव्हीएम रिजेक्ट केलं, आमच्या इंडियाने देखील ईव्हीएम रिजेक्ट करावं या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष.
दुसरा प्रश्न माझा असा आहे की धनगर समाजाच्या आरक्षणासाठी मोर्चा काढण्यात आला होता, त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने जे आरक्षण होतं तेही रद्द केलं. आता तुमची भूमिका काय आहे?
मी ज्यावेळेस पंतप्रधान होईल त्यावेळेस धनगरांना 10 मिनिटात पहिलं रिझर्वेशन पास करण्याचा प्रयत्न करीन. त्या धनगरांना आता काय काय करणार?
म्हणजे आता सध्या काहीच नाही करणार.
माझ्या हातात काय? माझा हात छोटा आहे. When I become a PM, then I will take the decision of that reservation.
Sir, Shiv Sena फोडली, राष्ट्रवादी फोडली, आता नंतर तुमच्या पक्षाचा नंबर आहे, तर मग पंतप्रधान कसे बनणार?
डेफिनेटली माझ्या पक्षात नाही फुटलं जाणार कोणी, तुम्ही काळजी करू नका.
आहे नंबर.
माझा
बुद्धिजीवी, राष्ट्रीय समाज पक्षामध्ये जे काही बुद्धिजीवी नेते आहेत त्यांचा नंबर आहे पडण्यावर.
कोणीही नाही, माझ्यापासून कोणीही फोडून जाणार नाही. मी माझे जे आहेत ते माझे कट्टर आहेत, माझ्यापासून कोणीही जाणार नाही. माझ्याकडे एक आमदार आहे आता 98 जिल्हा परिषद आहे. एखादा लोकांना जिल्हाध्यक्ष इकडे तिकडे जाईल तो भाग वेगळा आहे, परंतु मी सत्तेत येईल.
नाही, या फोडाफोडीच्या राजकारणासंदर्भात तुमचं मत काय?
मी फोडाफोडीच्या राजकारणाचं उत्तर लोकसभेत ह्या जनता त्यांना देईल, एवढं मला अभिप्राय वाटतो. कारण लोक
सर, देशामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे आणि अशा स्थितीमध्ये तिथला इंटरनेट बंद करत आहेत. तिथल्या जे लोक जे शेतकऱ्यांच्या बरोबरीने उभे आहेत त्यांच्या मोबाईलवर आणि त्यांच्या ट्विटर अकाउंट बंद करण्यास आदेश दिले आहेत. तर देशातली जी अभिव्यक्ती स्वातंत्र्यता आहे ती कुठेतरी धोक्यात आलेली असं वाटतं आपल्याला?
एक लक्षात ठेवा, बॉल किती खाली दाबला, दाबण्याचा प्रयत्न केला तर जम्पिंग करतो. न्यूटनचा गॅलिलिओचा नियम आहे, तीच अवस्था होणार आहे. तुम्ही जर एका वेळेस असल्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यावर, कामगारावर अन्याय अत्याचार केला तर ह्याचा इफेक्ट मतपेटीत डेफिनेटली जाणवला जाईल.
म्हणजे एका पद्धतीनं सरकार आज ज्या पद्धतीनं काम करत आहे, सर्व लोक आपले हक्क अधिकार वाचवण्यासाठी रस्त्यावर आहेत, परंतु सरकार याची दखल घेत नाही. त्यांना लोकांमध्ये काही त्यांच्याबद्दल प्रेम नाही किंवा भावना ते व्यक्त का नाही करत सरकार?
माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या माध्यमातून साऱ्या मतदार बंधूंना देखील माझी विनंती आहे, न विकणारा नेता तयार झाला तर न विकणारा समाज तयार होईल. आपल्या समाजाने देखील ठरवलं पाहिजे की इलेक्शन आलं का मी कुणाची नोट घेणार नाही. आम्ही मंडळी गावात विकलो जातो, आमदार तालुक्यात विकला जातो, खासदार दिल्लीत विकला जातो. न विकणारा मतदार तयार होईल त्यावेळेस सारंच नेत्यावर ढकलू नका तुम्ही. जनतेनं देखील अलाईट आणि पोलाईट वागलं पाहिजे, जनतेने देखील सत्य वागलं पाहिजे. आम्ही मंडळींनी विकलं नाही पाहिजे. आपण नुसतं पुढाऱ्यांना नावं ठेवतो, ठीक आहे, कुठला बी असेल, पण तुम्ही गावात विकू नका ना. इलिजिबल माणूस आहे, चांगला माणूस आहे, त्याला मी शोधीन, चांगला पक्ष आहे ते बघीन. माझी आपल्याला एवढी विनंती आहे, नॅशनल पार्टीच्या मागे न लागता रिजनल पार्टीला जर सत्ता दिली तर लवकर राज्याचा विकास होईल, एवढंच मला बोलायचं.
परंतु रिजनल पार्टीजना संपवण्याचं काम पूर्ण होता, तुम्हाला माहित असेल नितीश कुमारचं काय झालं.
एक लक्षात ठेवा, मी माझा बी सांगितलं ना, माझाही पहिला आमदार फोडला, बीजेपी बी फोडतील, काँग्रेस बी फोडतील. 5-6 आमदार झालं का त्यांना घेऊन जातील ते. पण ज्यावेळेस 2/3 मेजॉरिटी आमचे येतील 12च्या पुढं, तेव्हा फोडता येणार नाही. मग तुम्ही मंडळींनी आम्हाला काय केलं पाहिजे? 13 आमदार तर 14 आमदार निवडून दिलं पाहिजे. आणि आम्ही जर चुकलो तर पुढच्या पर्यंत सांगितलं, जानकर तुम्ही असं बोलला होता, यू आर रॉंग, आम्ही मत बी देणार नाही, तुमचा निषेध करतो. त्यावेळेस जनतेला विचारलं
सर, एक प्रश्न.
40चे 40 आमदार गेले तर तिकडे तरी पण फोडत आहे.
नाही, त्यांची मजबुरी वेगळी आहे, कुणाला ईडीशी
सर, एक प्रश्न. आता शीख बांधवांनी एक म्हणजे मोर्चा काढला, तो मोर्चा कसल्या संदर्भात होता की गुरुद्वारा अधिनियम 2024 हे सरकारने लागू केलेलं आहे. काय सरकार गुरुद्वारा असो किंवा विहार, मंदिर मध्ये याच्यावर अतिक्रमण करत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 11 सदस्य सरकारचे असणार आणि बाकीचे सदस्य 2 सदस्य जे आहेत ते गुरुद्वारा कमिटीचे असणार. काय वाटते तुम्हाला की जे गुरुद्वारा कमिटीचा जो अधिनियम बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे, काय योग्य आहे की नाही?
तसं जर बनवून असेल तर अयोग्य आहे. धर्म आणि त्या त्या समाजाची प्रथा आहे, त्यात राजकारण आणता कामा नये. त्यांची बॉडी जी हजारो वर्षापासून चालू आहे, गुरुद्वाराचा असेल, कुठलं राम मंदिर असेल, विहारचं असेल किंवा चर्च असेल, त्यात इंटरफेअर कुठल्या केंद्रानं किंवा राज्य सरकारनं करू नये, या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे.
लोकसभेच्या 48 जागा निवडत असताना स्वबळावर नागपूरमधून लोकसभेचा कॅन्डिडेट कोण असणार? कोणी साहेब असणार?
देणार ना, आत्ताच नाव नाही डिक्लेअर. बिशी साहेबांना मलाच तिकीट दिलं नाही तर बिशी साहेबांचं नाव कसं सांगायचं? अजून आमची पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि तो डिसिजन घेईल.
नाव सांगितलं तर कामाला लागणार सर.
नाही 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 ना, तसं नाही. काय होते, मी शिर्डीला सभा होती माझी, आले आणि माझे मित्र माजी खासदार आले मला भेटण्यासाठी. ते म्हणले साहेब आम्ही, मग त्यांना जवळ घेतलं, वाकचौरे साहेब चांगला माणूस आहे. मग ते आले का लगेच तिथं बाहेर जातात तवर तो उद्धव साहेबाचा फोन आला. म्हणजे वाकचौरे साहेब जानकर साहेबपेक्षा मी तिकीट देतो. ते तिकडे गेले. मी जर आता बिशेंचं नाव गेलो तर परत दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस जवळच आहे त्यांच्या. त्यामुळं पार्लमेंटरी बोर्डात जे ज्या काही गोष्टी असतात ती पार्लमेंटरी कमिटी ठरवते आमची दिल्लीची, आणि त्यातून आम्ही डिक्लेअर करू. पण नागपूर आम्ही सोडणार नाही खाली, नागपूर बी धरू आपण, तुम्ही काही काळजी करू.
काल संजय राऊत म्हणाले, महायुतीसोबत असलेले पक्ष जे आहेत तुम्ही पण होताय की नाही, असे पक्ष आमच्याकडे आले त्यांचं स्वागत करू.
संजय राऊतांना माझ्या माध्यमातून तुम्ही सांगा की तुमच्या पक्षाने एक जागा सोडावी, पवारसाहेब सोडायला तयार आहेत आणि काँग्रेसने सोडावी, मग विचार करू म्हणा. तुम्हालाच मी पाठवतो माझ्या पक्षावरती.
सर, माझा एक महत्वाचा प्रश्न आहे. बरेचसे लोक संपर्कमध्ये राहते, तर हे जे तिकीट आहे उमेदवारांना ड्रा सिस्टम दिलं पाहिजे का? याच्यामध्ये वाद नाही होणार?
कसं काय म्हणणार?